नमस्कार, स्वागत आहे Tasty Chav With Kavitaमध्ये. आज आपण बनवणार आहोत एक झटपट आणि खमंग अशी वाटली डाळ. ही डाळ मोकळी, झणझणीत आणि अगदी स्वादिष्ट लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 1 कप हरभऱ्याची डाळ 4 तास भिजवून घेतलेली आहे. तर बघू शकता डाळ खूप छान भिजलेली आहे. तर आता डाळीचे पाणी निथळून घ्यायचे आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ काढून घ्यायची आहे. तर ही डाळ आपल्याला मिक्सरमधून जाडसर असं वाटून घ्यायची आहे. वाटताना एक 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी घालू शकता. तर बघा मिक्सरमध्ये वाटण केलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी कुकरचा डबा घेतलेला आहे. तर कुकरच्या डब्याला तेल लावून थोडं आपल्याला यामध्ये वाटलेली डाळ काढून घ्यायची आहे. तर आपल्याला कुकरमध्ये ही डाळ आपल्याला एक 4 शिट्टी देऊन घ्यायची आहे. तोपर्यंत आपण या ठिकाणी वाटण करून घेऊया. 1 चमचा जिरे, 1 इंच अद्रक तुकडा, 8-10 लसूण पाकळ्या, सुके खोबरे, हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला मिक्सरमधून जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाणी न घालता वाटण करायचे आहे. तर या ठिकाणी आपला कुकरही आता थंड झालेला आहे. तर आता आपण डबा बाहेर काढून घेऊया आणि डाळ आपली चांगली शिजलेली आहे. तर आता आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवायचे आहे.
तर या ठिकाणी बघा थंड झालेला आहे आता डबा आपला. तर आता आपल्याला एका ताटामध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे. जी डाळ घट्ट झालेली आहे आपल्याला ती हाताने पूर्ण असं मॅश करून घ्यायची आहे. तर डाळ मोकळी करून घ्यायची आहे आपल्याला हाताने. थंड झाल्यामुळे ही प्रोसेस करण्यास सोपी जाते. तर बघू शकता हाताने आपल्याला पूर्णपणे असे मॅश करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही वाटीचाही वापर करू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे बघा. तर अशा प्रकारे केल्याने पूर्ण डाळ ही मोकळी होते आणि जे छोटे छोटे गोळे राहिलेले असतात तीही पूर्ण मोकळे होतात. तर तुम्ही वाटीच्या साहाय्यानेही डाळ पूर्णपणे मॅश करू शकता. तर बघा पूर्ण डाळ आपली मोकळी झालेली आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. या ठिकाणी एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे, हिंग, कढीपत्ता आणि वाटण केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर आपल्याला चांगले परतायचे आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये वाटलेली डाळ घालायची आहे आणि हे सर्व मिक्स करून आपल्याला मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहे. डाळ चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला.
तर आता याच्यावर आपण झाकण लावून ठेवूया. एक 5 मिनिटात आपली ही डाळ तयार होते. तर बघू शकता, तर बघा डाळ आता आपली तयार झाली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि शेवटी याच्यावर आपल्याला थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. याच्यावर तुम्ही लिंबूही पिळू शकता. तर ही डाळ तुम्ही भाकरी, चपातीसोबत खाऊ शकता. बघा किती छान खमंग वाटली डाळ तयार झाली आहे. एकदा नक्की करून पहा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.